स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी धनंजय मुंडे यांना इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही. मंत्री धनंजय मुंडे आणि भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानंतर प्रकाश महाजन यांनी शास्त्री यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. महाजन म्हणाले, महिलांच्या बाबतीत वेगळा न्याय आणि पुरुषाच्या बाबतीत वेगळा न्याय का? गडावर राजकारण होणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा तुम्ही घेतली होती, पण असं काय घडलं की भीष्म प्रतिज्ञा तुम्हाला तोडावी लागली? श्रीकृष्णानं देखील अत्यंत प्रिय व्यक्ती म्हणजे अर्जुनासाठी शस्त्र हाती घेतलं. असं काही आहे का की तुमचा अत्यंत प्रिय कुणीतरी पडलाय आणि तुम्हाला शस्त्र हाती घ्यावं लागलं, असं म्हणत प्रकाश महाजन यांनी नामदेव शास्त्रींवर टीका केली. तसेच गोपीनाथ मुंडेंनी मृत्यूपूर्वी काही वर्ष अगोदर धनंजय मुंडेंना इशारा दिला, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही, अशी आठवण देखील महाजन यांनी करून दिली. पुढे बोलताना महाजन म्हणाले, मीडिया ट्रायल करून एखाद्याला एवढं लक्ष करणं हे मला पटत नाही, पण या नैतिकतेतून त्यांची सुटका नाही हे देखील खरं आहे. जो भस्मासूर त्यांनी पोसला त्या भस्मासुरानं तुमच्या डोक्यावर आता हात ठेवलाय. मरणाच्या काही वर्ष अगोदर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही, असं म्हणत प्रकाश महाजन यांनी धनंजय मुंडेंच्या आजच्या परिस्थितीत ते स्वतःचं कारणीभूत असल्याचं म्हटलंय. नामदेव शास्त्री हे महंत आहे, ज्ञानेश्वरीचे प्रचंड मोठे विद्वान आहेत, स्वतःच्या नावापुढं न्यायाचार्य लावतात. नामदेव शास्त्रींसारखी लोक राजकारणात येत असतील तर आम्हाला प्रचंड आनंद आहे. पण 2015ला पंकजासाठी बंद असलेल्या गडाचे दरवाजे 2025 मध्ये उघडले कसे, हा प्रश्न माझ्या मनात आहे. गडावर राजकारण करायचं नाही त्यांनी म्हटलेलं, राजकारणात आलाच आहात तर तुम्हाला फुलेही मिळतील, काठेही मिळतील, याची तयारी देखील त्यांना करावी लागेल, अशा परखड शब्दात प्रकाश महाजन यांनी नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे भेटीवर भाष्य केलं. संत भगवान बाबांवर जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांनी काय दिव्य केलं होतं हे तरी लक्षात घ्या. तेवढी हिंमत आहे का तुमची? या गोष्टीचं वाईट वाटतं की न्याय हा दुर्बलासाठी नसतो, नारीसाठी नसतो, तर न्याय हा सबलासाठी असतो, पुरुषांसाठी असतो, हे आजच्या या घटनेतून दिसतं, अशा शब्दात नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंच्या भेटीवर प्रकाश महाजन यांनी परखड भाष्य केलं.